Maharashtra today 24 news, सत्य परिस्थिती.
पुरग्रस्तांना जीवनात खर्डाचा गोडवा, दिवाळीपूर्वीच मिळाली दिवाळीची आपुलकीची भेट. खर्डा ग्रामस्थांचा माणुसकीचा हात, तहसीलदार निलेश काकडे यांच्या हस्ते दिवाळी फराळ किटचे वाटप. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टी आणि महापुरामुळे परंडा तालुक्यातील अनेक कुटुंबाच्या घरात अंधार दाटला असताना खर्डा येथील ग्रामस्थांनी आपुलकीचा शेजारी धर्म जपून या पूरग्रस्तांची दिवाळी गोड करण्याचा एक स्तुत्य उपक्रम हाती घेतला आहे. आपुलकीचा फराळ या उपक्रमाअंतर्गत खर्डा व पंचक्रोशीतील गावकऱ्यांनी एकत्र येऊन तयार केलेले फराळाचे बॉक्स परंडा तालुक्यातील पूरग्रस्त कुटुंबांना वाटप करण्यात आले. दिनांक 15 ऑक्टोबर रोजी तहसील कार्यालय परंडा येथे तहसीलदार निलेश काकडे यांच्या हस्ते काही पूरग्रस्तांना फराळ किटचं वाटप करण्यात आले. उर्वरित फराळाचे बॉक्स परंडा तालुक्यातील पत्रकार संघटनांच्या माध्यमातून पूरग्रस्त भागातील नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आले. यावेळी तहसीलदार निलेश काकडे, नायब तहसीलदार पूजा गोरे, पुरवठा निरीक्षक मिलिंद पारळे, सहाय्यक महसूल अधिकारी नितीन भांडवलकर, आशिष ठाकूर तसेच खर्डा शहराचे माजी सरपंच शिवकुमार गुळवे, सरपंच संजय गोपाळघरे, ग्रामपंचायत सदस्य व भाजपा शहराध्यक्ष महेश दिंडोरे, आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रशिक्षक संतोष थोरात, सामाजिक कार्यकर्ते दत्तराज पवार, नवनाथ चौधार यांच्यासह परंडा तालुक्यातील सर्व पत्रकार उपस्थित होते. फराळ तयार करण्यासाठी खर्डा येथील सीतारामगड रयत शिक्षण संस्थेचे खर्डा इंग्लिश स्कूल, खर्डा विद्यालय तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी 2 दिवस अहोरात्र परिश्रम घेतले. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी खर्डा ग्रामस्थांनी दाखवलेला हा आपुलकीचा शेजारी धर्म आणि शेतकऱ्यांची बांधिलकी राज्यातील माणुसकीचं उत्तम उदाहरण ठरली आहे. दिवाळीपूर्वीच पूरग्रस्त कुटुंबांना दिवाळी फराळ किटचं वाटप करून त्यांची दिवाळी गोड केल्याबद्दल खर्डा ग्रामस्थांचं सर्वत्र कौतुक होत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओव्हाळ, परांडा, धाराशिव.
हे आम्ही एकत्रित आलो आणि जे आम्ही खर्ड्यामध्ये आमचा शेजारी म्हणून पूरग्रस्त जे परांडा तालुका आहे, पुढचा माढा तालुका, आम्ही अशी एक किट तयार केली. आमच्या गावामध्ये आम्ही सीतारामगडे तिथं आम्ही एक आमच्या गावातले गुळे ब्रदर्स म्हणून आहे, त्यांनी काय म्हटले की आमचं नाव तुम्ही पुढे येऊन देऊ नका, आम्हाला एक आपुलकी म्हणून एक आम्हाला मदत करायची पूरग्रस्तांना. म्हणून आम्ही काय केलं, एकत्रित 40 लोक आणले सामाजिक कार्यकर्ते आणि खर्डा इंग्लिश खर्डा शाळेच्या विद्यार्थ्यांचे बी काही त्याच्यामध्ये आम्ही सहभाग घेतला आणि त्या विद्यार्थी आणि ते 40 महिला आणि पुरुष तिथले प्रॉपरचे त्या सीतारामगडावर आम्ही एकत्रित नेऊन लाडू केले. तर याच्यामध्ये ह्याचे आपले दामटीचे लाडू होते ना जुने, बुंदीचे लाडू नाही, लाडू हां हां फरसाण केले. आणि हे आपले शंकरपाळ्या, शंकरपाळ्या ठेवायचं कारण असे की फुटणार नाही. आम्ही करंजी वगैरे करणार होतो पण करंजी फुटती आणि गऱ्याचे लाडू एकत्रित कॉमन केल्यानंतर ते साधं त्याचा वास येतो. आता हे माल कुठपर्यंत जाईन ह्याच्यापेक्षा आम्ही साहेब आम्ही तुमच्याकडे आलो, पण आम्ही आमच्या ह्यासाठी आम्ही पत्रकार बांधव, आम्ही अविनाश आहेत, आमचे खर्डेकर आहेत, ही तुमचे पत्रकार टीम.
त्यांना आम्ही सहकार्य मागितलं की तुम्ही, आम्ही तुमच्या ताब्यात हे किट देतो, तुम्ही फक्त पूरग्रस्तांपर्यंत पोहोच करावी अशी आमची अपेक्षा आहे. प्रांजळ मनाने पत्रकार हा प्रांजळ मनाने काम करतो आणि त्यांनाही तुमचं सहकार्य असते. आणि तुमच्या सहकार्याने जर तुमचे कर्मचारी जर भेटत असतील, गावगावचे तलाठी, तुमचे कोतवाल, ग्रामसेवक, जर तुम्ही सर्कल हे जर तुम्ही दिले तर पत्रकारांच्या मदतीने तर निश्चितच हे सर्वांपर्यंत जाईल. आणि आमच्यापाशी यादी नाही, फक्त तुमची आमची पूर्ण यादी आम्हाला दिली, अविनाशने आम्हाला यादी टाकली, पण काय होतं, आमची ओळख नाही, त्या गावाची ओळख नाही, प्रतिनिधीची ओळख नाही. आणि तुम्ही प्रयत्न करणार आहे, तुमच्या मागे काम आहेत, मान्य आहे, आम्हाला मान्य आहे की तुम्हाला सध्या जी काम येतं, पंचनाम्याचे काम येतं, पूरग्रस्ताचे काम येतं, भरपूर काम असल्यामुळे तुम्ही तुमच्या सहकार्यासाठी आम्ही पत्रकारही तुमच्याबरोबर राहणार आहेत. तर कृपया साहेब, तुम्ही, आमची विनंती आहे की गावोगाव प्रत्येकाला जाईल अशी तुम्हाला आमच्या खर्डेकरांच्या वतीने विनंती आहे.
मी आपण जी मदत करत आहे त्याच्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो, कारण प्रत्येक तुम्ही एवढा म्हणजे जवळचाच तालुका आहे आपला आणि तुम्ही स्वतःहून पुढे येऊन दिवाळी गोड व्हावी पूरग्रस्तांची यासाठी जे काही तुम्ही फराळ आणला आहे त्याबद्दल मी प्रशासन आणि आपल्या तालुक्याच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.